नमस्कार मंडळी, आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. कधी कधी काहीतरी वेगळेच मसाले वापरून एक वेगळीच डिश तयार होते. तर चला आज तीच एक डिश बघूया, तुमच्यासोबत शेअर करते काहीतरी वेगळं. तर इथे सगळ्यात आधी मी याच्यामध्ये तूप टाकलेलं होतं आणि तेल टाकलेलं होतं, एक एक दोन दोन चम्मच तुमच्या हिशोबाने तुम्ही तेल टाकू शकता. त्यानंतर इथे राई जिऱ्याचा तडका केला, कढीपत्ता टाकलेला होता. यामध्ये मी लसूण वापरलेला नाही आहे. तर म्हटलं ना की काहीतरी वेगळं म्हणून म्हटलं चला काही गोष्टी ॲड करूया, काही गोष्टी आपण त्याच्यामधून वगळूया. त्यामुळे कांदा टाकला, छान कांदा होता तो छान फ्राय करून घेतला. त्यानंतर तुमच्या घरात जितके व्हेजिटेबल्स असतील, आता हा व्हेजिटेबल पुलावच आहे पण हा व्हेजिटेबल पुलाव वेगळ्या पद्धतीचा आहे, तर तुम्ही पुढे बघा म्हणजे तुम्हाला कळेल. यानंतर मी इथे छोले जे होते, मी सकाळी छोलेची भाजी बनवली, त्यामुळे मी छोले टाकले, गाजर टाकलं, कॅप्सिकम टाकलं. त्यानंतर इथे मी टाकलेलं होतं सोयाबीन. खरं म्हणजे ही डिश एक हाय प्रोटीन जी म्हणू ना तशा पद्धतीने आहे, म्हणजे डाएटवाल्यांसाठी खूप चांगली आहे. तेलाचं तुपाचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. तसं बघायला गेलं तर तूपसुद्धा आपल्या डाएटमध्ये असावं नेहमीप्रमाणे, त्यामुळे ते करू शकता. तर इथे भाज्यांचं प्रमाण जास्त झालं त्यामुळे मी भांडं चेंज केलेलं होतं. तर ह्या भाज्या आपल्याला तेलावर छान परतून घ्यायच्या आहे, झाकून घ्यायच्या, झाकून त्याला परतून घ्यायचे जेणेकरून सगळ्या भाज्या छान शिजतील. त्यानंतर इथे मी टाकले टमाटर आणि इथे मी आता जो मसाला टाकते तो होता चिकन ग्रेव्ही जी असते, तर सुहानाचा चिकन ग्रेव्ही मसाला होता आणि खूप कमी क्वांटिटीमध्ये होता, तर मी तो ॲड केला. त्यामध्ये म्हटलं चला बघूया आपण काय वेगळं बनतं, कारण हा बिर्याणी मसाला नाही किंवा अजून कुठला मसाला नाही, हा एक वेगळाच चिकन ग्रेव्हीचा मसाला होता, तो मी त्यामध्ये ॲड केला. घरचं थोडंसं तिखट मीठ टाकलं, जास्त प्रमाणात टाकलेलं नव्हतं. त्यानंतर मी अर्धी वाटी इथे दही टाकलं आणि मस्त अशी ही आधी भाजी बनवून घेतली. तर ही भाजी सुद्धा तुम्ही थोडीशी परतवून घेतली, त्याच्यामध्ये मीठ टाकलं चवीपुरतं, तर ही ॲज अ भाजी म्हणून सुद्धा तुम्ही खाऊ शकता. त्यानंतर असं झालेलं होतं की माझ्याकडे थोडासा सांबार मसाला आणि थोडासा पावभाजी मसाला शिल्लक होता, जे आपल्या पॅकेट्समध्ये उरतात, तर मी ते सुद्धा त्यामध्ये ॲड केलं. मी म्हटलं बघू आज काय चव नाही निर्माण होते, नवीनच काहीतरी तयार होईल. तर ह्या सगळ्या भाज्या ॲड झाल्यानंतर सगळ्या शिजवून घेतल्या व्यवस्थित, सगळे मसाले परतून घेतले जेणेकरून ते छान एकत्र एकजीव होतील. तर हे सगळं तयार झाल्यानंतर अशी भाजी बघा तुम्ही, ही भाजी चपातीसोबतसुद्धा खाऊ शकता अशीच्या अशी, किंवा डाएट लोकं तर चपाती आणि भात सगळं वगळतात, नुसती भाजी अशीच खातात, तर ते तसंही खाऊ शकतात. त्यानंतर शेवटी टाकलेलं आहे पनीर, कारण आधी जर पनीर टाकलं तर हे सगळं पनीर यामध्ये पूर्ण चुराचुरा होईल, त्यामुळे सगळं शेवटी टाकायचं आहे. आणि त्यानंतर मी टाकलेला होता इथे भरपूर असा भात. तर हा एक मस्त बिर्याणी म्हणा, याला पुलाव म्हणा किंवा मसाले भात म्हणा, आता काही नाव देऊ शकतो आपण, आपल्याला जे योग्य वाटेल ते. तर असा छान भात टाकलेला होता आणि शिळा भात असेल तर अजून चांगल्या पद्धतीने मस्त असं सुटसुटीत असतो, किंवा आपण ताजाही तसा बनवू शकतो. माझा तर ताजा आणि शिळा दोन्ही मिक्स होता. तर अशा प्रकारे हा मस्त असा पुलाव मी बनवून घेतलेला होता आणि याला छान सगळं मिक्स करून घेतलं, झाकून घेतलं आणि मग केली ती प्लेटिंग. तर प्लेटिंगमध्ये मी काय काय, आणि बघा दिसताना भात एवढूसाच आहे पण त्याच्यासोबत भरपूर काही काही ॲड केलेलं होतं, जेणेकरून आता आमच्या घरी ना एक व्यक्ती जरा डाएटवर आहे, तर या सगळ्या गोष्टी आता वरचेवर होत राहणार आणि डाएट रेसिपी तुमच्यासोबत मी नक्की शेअर करत राहणार ज्या मला कळतात. तर इथे मीठ वाढलेलं होतं. परत आपलं सॅलड जे असतं ते असावंच. त्यानंतर हिरवी चटणी बनवलेली होती, कोथिंबीर आणि बाकी सगळे पदार्थ मिक्स करून. तुम्ही एक बघितलं असेल ना तर सॅलेड आणि हिरवी चटणी याचं कॉम्बिनेशन इतकं चांगलं लागतं आणि ते नुसतं खायलासुद्धा खूप छान लागतं. हे मला आत्ता नव्याने कळलेलं आहे. त्यानंतर बुंदीचा रायता, पुलाव आहे म्हटल्यावर, आणि छाससुद्धा होतं. ते म्हटलं त्याला छास पण, बुंदीचा रायता, हिरवी चटणी, त्यानंतर लोणचं. तुम्ही म्हणाल आंबट खूप जास्त झालं, तर आम्ही याच्यात दोघंजणं खाणार होतो, त्यामुळे माझ्या आवडीचं काही त्यांच्या आवडीचं, अशा पद्धतीने हे ताट तयार केलेलं होतं. आणि मस्त असा भाज्यांनी भरलेला पुलाव. तर हा बघा, हा असा आमचा छान पुलाव तयार झालेला होता. तर असे काही वेगवेगळे मसाले वापरून तुम्ही कधी असा भात करता का? तर करत असाल तर नक्की कमेंटमध्ये सांगा आणि आजची रेसिपी कशी वाटली तेही सांगा. बाय.